ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. औरंगजेब क्रूर नव्हता, कुशल प्रशासक होता, अशा प्रकारचं वक्तव्य करून अबू आझमी यांनी नवा वाद ओढवून घेतला आहे. अबू आझमी यांच्या या वक्तव्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता ठिकठिकाणी प्रतिक्रिया उमटू लागली आहे. ठाणे शहरामध्ये सकल मराठा समाज आक्रमक झाला. सकल मराठा समाज बांधवांनी आंदोलन करत अबू आझमीचा पुतळाचं दहन करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनादरम्यान आझमीच्या फोटोला पायदळी तुडवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला. यावेळेस धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सकल मराठा समाज ठाणे जिल्हा समन्वयक रमेश आमरे आणि मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आला आहे. त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्खा अखल हिंदुस्थानाला नव्हे, अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे. पण ही गोष्ट साध्या अबू आझमीला माहिती पडावी नसावी का? अबू आझमी कोण आहात तुम्ही? आज तुम्ही जे काय हे राज्य करताय, मुंबई जी आहे ना, ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता. हा कदाचित अबू आझमींना माहिती नसेल, कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं. राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा, तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी, एवढी आलिशान गाडी वापरतायत. मला हे समजत नाही की त्यांच्याकडे ही गाडी आली कुठून, त्यांनी ही गाडी घेतली कशी? आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा. माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं आहे म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलं आहे का? तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं, नाही तर येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पिळावळ आहे. याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पिळावळ ही इथे थांबली नाही, यांना जर का एवढा पुळका असेल ना, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं. यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन, त्यांचा देश आहे ना, तर जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाही आहे. ही अशी खूप पिळावळ आहे जी अजून त्यांचं रक्त उसळत आहे.
मी तर बोलतो, ती औरंग्याची जी समाधी आहे ती इथून उकडून उकडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे तर किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं जर दाखवलं आहे, पूर्ण दाखवलं असतं पूर्ण आपला हिंदुस्थान पेटला असता. ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करतायत. माजी प्रशासक आणि तो तर पहिला देशद्रोही आहे. त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो. तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ ती केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्याला घ्या.
औरंगजेबाची भलावण करणाऱ्या अबू असीम आझमी यांच्यावर खासदार नरेश म्हस्के यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला आहे. राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी समाजवादी पक्षाचे आमदार अबू असीम आझमी यांच्या वक्तव्यावर आक्रमक भूमिका घेतली. महापुरुषांचा अपमान करणाऱ्या वक्तव्यांमुळे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली असून राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना याबाबत पत्राद्वारे औपचारिक मागणी केली आहे. अबू आझमी यांनी आमदार असताना घेतलेल्या शपथेला विरोधाभासी अशी वक्तव्य केल्याने आझमी यांनी आपल्या आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा अशी मागणी म्हस्के यांनी केली आहे.
अशा औरंगजेबाबद्दल उत्तम प्रशासक होता, त्याचबरोबर त्यांची स्तुतीसुमनं उधळण्याचं काम जे अबू आझमींनी केलेलं आहे हे देशाच्या विरोधातलं काम आहे. देशद्रोहाचा खटला दाखल करावा आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी सकाळीच आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ती मागणी केलेली आहे. आणि म्हणून अशा माणसावरती खटला दाखल करण्याकरता आम्ही या वागळे इस्टेट पोलीस स्टेशनवरती आमची पूर्ण शिवसेना या ठिकाणी आलेली आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा!
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या 2 महिन्यांच्या कालावधीनंतर त्यांची हत्या ज्यावेळेस झाली त्यावेळेस ते काही फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये संतापाची लाट उसळली. आज शिवसेनेच्या वतीने टेंभीनाका परिसरात वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. वाल्मिक कराडला भर चौकामध्ये फाशी द्यायला हवी अशा प्रकारची प्रतिक्रिया यावेळेस उमटली. वाल्मिक कराड आणि मंडळींनी जी लघुशंका केलेली आहे त्याचा तो पाटच कापून टाकावा अशी यावेळेस खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. यावेळेस शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. अशोक वैती, मीनाक्षी शिंदे, हेमंत पवार, मनोज शिंदे, एकनाथ भोईर, पवन कदम, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओळेकर यांच्यासह अनेक शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले.
एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाही आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केलेली आहे, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. पावसाळ्यात नाले तुंबून आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेकडून यंदा देखील नालेसफाईची कामं करण्याची तयारी सुरू झाली असून यासाठी पालिकेने प्रभाग समिती निहाय नालेसफाईच्या कामांच्या निविदा काढून 25 मार्चपर्यंत कामाचे कार्यादेश देण्याचं नियोजन केलं आहे. या कामासाठी पालिका 10 कोटी 29 लक्ष रुपये खर्च करणार आहे. याशिवाय पावसाच्या पाण्याच्या मार्गातील अडथळे दूर करून उड्डाणपुलाखालील गटारांबरोबरच निमुळत्या नाल्यांची रुंदी वाढवण्यासाठी तिथले अडथळे आणि भराव काढून टाकणे अशी कामं देखील करण्यात येणार असल्याची माहिती पालिकाच्या वतीने देण्यात आली आहे. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजल्यापासून रुबाबदार मराठी महिला पोशाख स्पर्धा आणि उखाणा स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने महिला वर्ग सहभागी झाला. मराठी पोशाख हा अत्यंत रुबाबदार असतो. हा पोशाख काळाच्या ओघामध्ये काहीसा मागे पडत चालला आहे. मात्र या पोशाखाला पुन्हा एकदा मेन स्ट्रीममध्ये आणावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं श्री नरेंद्र बगाडे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
सन्मित्र सेवा मंडळ मुलुंड यांच्या वतीने आपण साजरा करतो आहे. 6-8 महिन्यापूर्वीच आपल्याला मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला, म्हणून आम्ही असं ठरवलं आमच्या सगळ्या मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला आहे. रुबाबदार मराठी महिला ही एक कन्सेप्ट आम्ही आता आणली आहे, जी दरवर्षी यापुढेही असेल. पण हा कन्सेप्ट आणल्यानंतर जे आमचे पुरुष मित्र आहेत त्यांच्याकडनं एक अशी डिमांड आली की पुढच्या वेळेपासून तुम्ही जोडी ठेवा, ती जोडीमध्ये सुद्धा तुम्ही स्पर्धा ठेवू शकता, पुरुषांनी काय गुन्हा केला आहे. पण ह्या वेळेला आपण महिलांसाठी ठेवला आहे. खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. जवळजवळ 40 महिलांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याहीपेक्षा उखाणा स्पर्धेच्या बाबतीमध्ये आम्हाला उत्सुकता आहे की कोण उखाणा कसे घेत आहेत. ह्या सगळ्यांना आम्ही प्रोत्साहनपर कॅश प्राईज ठेवलेली आहे. मुद्दाम कोणतंही बक्षीस देऊन काही उपयोग होत नाही, त्यामुळे कॅश प्राईज ठेवली म्हणजे ती महिला स्वतःला ज्या हव्या त्या वस्तू ती घेऊ शकेल. तर त्या
या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळपास 45 महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. 150पेक्षा जास्त नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. महिलांनी कार्यक्रमाचा जबरदस्त आस्वाद घेतला. सादर करीत आहोत एक झलक.
गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साखाची साथी तुझी होणारी हाय, तुझ्या हाताने घास भरून दे, कुंकू लावणार फक्त तू.
आशीर्वाद घेतला थोरांचा, व्रत केलं महादेवाचं, आशीर्वाद घेतला थोरांचा, कळस बांधला सोन्याचा, खांब बांधले हिरा मोत्यांचे, खांब बांधले हिरा मोत्यांचे, साडी नेसली नऊवारी, कपाळावर लावली चंद्रकोर, गळ्यात घातले मंगळसूत्र, लक्ष्मी हार, पायात घातले जोडवी पैंजण, कमरेला घातले कमरबंद, हातामध्ये घातले तोडे बांगड्या तोडे आणि जाऊन बसले सुगमरावांच्या पुढे. म्हटलं आता तरी म्हणतील छान दिसते ना गळे, पण कुठलं त्यांचं लक्ष इकडे तिकडे, पण माझं लक्ष मात्र मराठी भाषेच्या दिनाकडे.
आहोत.
सन्मित्र या संस्थेच्या माध्यमातून पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयत्न करण्यात आला. सन्मित्र या संस्थेसोबतच मुलुंड सार्वजनिक उत्सव विकास समिती, एकनिष्ठ प्रतिष्ठान, आई जगदंबा प्रतिष्ठान, आम्ही स्वच्छंदी फाउंडेशन हे सह आयोजक होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेशजी साळवी, दिलीपजी भुवड, दादा हिंगणे तसंच मनसेचे विभाग अध्यक्ष राजेश चव्हाण हे कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज खरे, ऋषिकेश कदम, दिनेश चव्हाण, राजेंद्र रहाटे, अमित घाटे आणि शलाका रहाटे यांनी मेहनत घेतली, अशी माहिती सन्मित्र सेवा मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र हनुमंत बगाडे यांनी दिली. या निमित्ताने कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
माझं नाव शलाका राजेंद्र रहाटे. ह्या कार्यक्रमाचं आयोजन ह्याच्यासाठी की एकतर मराठी भाषेला आपला जो दर्जा मिळालेला आहे, त्या मराठी भाषेत जे सांस्कृतिक म्हणजे जी संस्कृती आहे आपली, उखाणा ही म्हणजे अशी गोष्ट आहे जी बाकी कुठल्या भाषेत घेता येत नाही, म्हणजे बाकी कुठला समाज हे करत नाही, पण आपल्यामध्ये नवऱ्याचं नाव घेत नाहीत, ते उखाण्यात घेतात. म्हणजे ही जरी छोटी गोष्ट वाटत असली तरी पण खूप मोठी गोष्ट आहे की मराठी भाषेत हे विशेषतः केलं जातं, त्यामुळे उखाणा स्पर्धा. त्याच्यानंतर रॅम्प वॉक झाला, तर रॅम्प वॉक आपल्या मराठी महिला आहेत त्यांना कुठे प्लॅटफॉर्म मिळणार, तर त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.